शहरात झालेल्या पावसामुळे अनेक घरात पाणी शिरले. विविध ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्याचे दिसून आले. पावसाच्या पाण्यासाठी वेगळी पाईपलाईन नसल्याने असे प्रकार होत आहेत. तेव्हा महापालिका प्रशासनाने पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कराव्यात, अशी सूचना भाजपचे आमदार विजय देशमुख यांनी केल्या आहेत. दरम्यान महापालिकेकडे ड्रेनेज पाणी पुरवठ्याच्या लाईनचे नकाशे नसल्याने आमदार देशमुख यांनी आश्चर्य व्यक्त केले. आमदार विजय देशमुख यांनी महापालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत पावसाळी कामासंदर्भात बैठक घेतली. यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना केल्या. बैठकीनंतर याबाबत पत्रकारांना आमदार देशमुख यांनी माहिती दिली. सोलापूर शहरात काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. सोलापूर शहरातील भवानीपेठ, मराठा वस्ती, कुंभारवेस यासह शहरात अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. रस्त्यावरही विविध ठिकाणी पाणी साचल्याचे दिसून आले. एकूणच परिस्थिती पाहता सोलापूर शहरात पावसाचे पाणी आणि ड्रेनेजचे पाणी एकाच पाईपलाईनवरून जाते. वास्तविक पाहता पावसाच्या पाण्याची पाईपलाईन वेगळी असायला हवी, त्याची तातडीने कार्यवाही करावी. शहरात विविध ठिकाणी ड्रेनेजचे पाणी उलट येते, त्यामुळे अनेक घरात पाणी जाऊन लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महापालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने विचारविनिमय करून कार्यवाही करावी, असेही त्यांना सूचित करण्यात आले. सोलापूर महापालिका प्रशासनाकडे शहरातील पिण्याची पाईपलाईन टाकल्याचे नकाशे उपलब्ध नाहीत, त्यामुळे कुठली लाईन कुठे गेली याची माहिती त्यांना होऊ शकत नाही. तातडीने यावरही कार्यवाही करावी. नागरिकांची कोणत्या स्थितीत गैरसोय होऊ नये, असेही अधिकाऱ्यांना स्पष्ट केले असल्याचे आमदार विजय देशमुख यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, अजित गायकवाड, किरण पवार, राजकुमार पाटील, गौतम कसबे, संजय कणके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.